महाराष्ट्र शासनाला मी ठणकावून सांगतोय आम्हाला आमच्या हातामध्ये रक्त रंजित लाल झेंडा घेण्याची वेळ लावू नका नाहीतर मुंबई आणि शासन ठिकाणात ठेवणार नाही लक्षात घ्या आणि म्हणून या समाजाच्या भावना बघा या समाजाचे भारत देशात अनंत उपकार आहेत सात जन्म जरी या भारतातील लोकांनी आमचे उपकार फेडण्याचे प्रयत्न केले तरी फिटणार नाही एवढे उपकार आमच्या समाजाचे या देशातील लोकांना आहेत ज्या देशामध्ये ज्या ज्या वेळेला दुष्काळ पडला ज्या ज्या वेळेला महायुद्ध झालं त्या त्या वेळेला या भारत देशातील लोकांना अन्नधान्य पुरवून जेव घालायचं काम या बंजारा समाजाने केलेलं आहे एवढंच नव्हे एवढंच नवायतो मिठाचा व्यापार करून या भारतातील लोकांना कोणाला चव देण्याचं काम आमच्या समाजाने केलं आहे म्हणून अरे तुम्ही आमचं मीठ खाल लक्षात घ्या आणि मिठाबद्दल बोलल्या जात ज्याच खाव मीठ त्याच्याशी राव नीट नाहीतर घरी बसावं लागेल लक्षात घ्या घरी बसावं लागेल म्हणून आला या सगळ्या शासनाला आणि प्रशासनातील लोकांना आणि तमनेंबी माना केरचा या महाराष्ट्रामध्ये या गोरबंजारा समाजाच्या भरोशावर एक नव्हे दोन नव्हे तब्बल साठ ते बासष्ट आमदार त्या ठिकाणी निवडून येतात आम्ही ज्यांना ठरवलं त्यांना आमदार करू शकतो आणि ज्यांना ठरवलं त्यांना घरी बसू शकतो लक्षात घ्या म्हणून म्हणून या सगळ्या आमदार आणि खासदारांना मी सांगू इच्छितो की तुम्ही फक्त लेखी पत्र देऊन भागणार नाहीये तुमची जागा फक्त भाषण करून आम्हाला समाधान करण्याची नाहीये तुमची जागा मंत्रिमंडळात आहे तिथे तुम्ही आमच्या मागणी लावून धरून तिथे आमच्या मागणीसाठी तुम्ही झगडलं पाहिजे तिथे आमची मागणी तुम्ही मागितली पाहिजे ज्या वेळेला हे आमदार आपली मागणी मंत्रिमंडळात मांडतील ज्या वेळेला हे खासदार आपली मागणी विश्वासात भावनेमध्ये मारतील त्यावेळेला आपण समजू हे आमचे आमदार आमचे खासदार आहे हा समाज आता विसर भरलेला नाही या समाजाला दूध केला समजू नका तुम्ही हा समाज जागृत झालेला आहे आणि तुम्हाला आम्ही फक्त एकच सांगतो जर आमच्या समाजाच्या मागण्यासाठी तुम्ही नाही झगडले तर तुम्हाला एकालाही मतदान आम्ही करणार नाही आणि तांड्यात सुद्धा योजना नाही लक्षात ठेवा म्हणतो मेन के जे जे आपले समाज लोक जे जे राजकीय पक्ष काम करेच आणि तांडाबंदी करो तांडाबंदीचा अल्लम तलम करो मत हुजरी गरे करी करमत करण मारो खेळव आणि म्हणून या शासनातील काही लोकांना मला उत्तर द्यायचं आहे भागे अशोक राज चव्हाण साहेबांनी एक स्टेटमेंट दिलं की तुम्ही चूक झाली जेव्हा पासून आम्ही लहान होतो तेव्हापासून ही मागणी मागतोय आता खाई नाही योग्य वेळ आहे आता फक्त टोला मारायचा बाकी आहे म्हणून आम्ही खाई मुलीच केली नाहीये त्यासोबत सन्मानीय झिळवळकर साहेबांना सुद्धा मी सांगू इच्छितो झिळवळकर साहेब आपण दुटप्पीपणाची भूमिका त्या ठिकाणी घेऊ नये सुरुवातीला सांगता तुम्ही की आमच्या मूळ एस टी आरक्षणाला धक्का न लागता जर मागत असेल तर आम्ही समर्थन देऊ आणि नंतर सांगता की आदिवासीचं आरक्षण जर घ्यायचं असेल तर त्यासाठी आदिवासीच्या पोटी जन्मा लागत ही दुटप्पी भूमिका सोडा हा समाज आता दूध आणि साधा होलेला नाही मी तुम्हाला सांगतो तुम्ही आदिवासी नसाल त्यापूर्वी आम्ही आदिवासी होतो सिंधू संस्कृती सिंधू संस्कृती साडेआठ हजार वर्षापूर्वीची इसवी सन पूर्व साडेआठ हजार वर्षापूर्वीची सिंधू संस्कृती आहे ज्या वेळेला इथे कोणीच नव्हतं कुठला धर्म नव्हता ना हिंदू होता ना मुस्लिम होता ना, ना जैन होता ना ख्रिश्चन होता ना पारसी होता त्या आधीचा हा समाज आहे तुम्ही आम्हाला काय आदिवासी सांगता तुमच्या आधीचा आम्ही आदिवासी आहोत हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे फक्त इथल्या लोकांनी आमच्या सोबत धोकेबाजी केली म्हणून आम्हाला आरक्षण मिळालं नाही लक्षात घ्या अरे तुम्हाला सांगतो पाच लकूर कमिशनच्या ज्या काही तरतूद अटी आहेत त्या पाचीच्या पाच आम्ही पूर्ण करतो हा समाज आदिम आहे हा समाज आज देखील शिकार करून खातो लक्षात मालम साहेब या समाजाने कधीच बसलेल्या शिकार बसलेल्या सशाची कधी शिकार केले नाही त्याला उठवलं त्याला थवाला लावलं ला, आणि त्याला सांगितलं बस नाही तो बच नाही तो मेरे हाथ में तेरा कुछ भला नाहीये आणि त्या नंतर त्याची शिकार केली एवढंच नव्हे तर माझ्या बंधूंना आणि भगिनीनं आदिमतेच काय लक्षण असू शकतं या आदिवासी बांधवांना सांगतो सवोई काय असते जरा एकदा बघा सवोईची चव घेऊन बघा तेव्हा तुम्हाला कळेल की आदिवासीच काय लक्षण असतं हातांना गोड लागतं काही लोक सांगतात किळसवाने काय सांगतो हेच तर आदिनतेच लक्षण आहे आमच्या नायक काशीनाथाने गोड शिकवाडीच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संपूर्ण भारता समाजाची जी संस्कृती आहे संस्कृती टिकवण्याच काम त्यांनी त्यावेळेला केलं म्हणून आज थोडाफार समाजात दिसतो जर संस्कृती टिकली नाही तर आरक्षण कुठल्या भरव्यावर तुम्ही मागता आमच्या माता भगिनीचा पोशाख वेगळा आहे आमचं खानपीण वेगळा आहे आम्हाला दवाई नाळीचा आम्हाला होळी नाळीचा आम्हाला संत तेवार नाळीचा आम्हाला वाया नाळीचा आम्हाला रीती रिवाज नाळीचा आणि हीच वाद करो काम करतो करतो মারগো পাদমিন্মার কদ্রায়কোনে ভানে ভ্য়ে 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 খারো

आप आपसे मार मतभेद छोड़ दो संगठन आर मतभेद छोड़ दो पक्ष पार्टी मतभेद छोड़ दो धुरिया परे लड़ाई छोड़ दो भाव की लड़ाई छोड़ दो घरे घरे मार लड़ाई छोड़ दो अने सारी थोड़े झंडा है तो एक ज़्यादा हमारे भाइयों हो के लिए मतलब संगठन का सत्ताधारी आमदारांना सांगायचं आहे की तुमची जबाबदारी फार मोठी आहे तुषार भाऊ इंद्रनील भाऊ आमचे महाराज संजू सांगायचं आहे हा समाज बाबूसिंग आशनी आशाचा अपेक्षा भंग जर तुम्ही केला तर तुमची सुद्धा खैर हा समाज करणार नाही लक्षात ठेवा म्हणून ही घरी ही मेळा कधी जाऊ देवा लागणार नाही आम्ही तुमच्या पाया पडतो तुम्ही सांगाल ते करतो સમાજ આરક્ષણ હવે દુસરે હાથે કામ કરે બચાર વિયત તો સારું આપણે આરક્ષણ ચાચી આરક્ષણ ચાવી આરક્ષણ ચાચ નહી તો ખડવેાર ભાઈઓ માર યાડીઓ ભીનો સોબ मला अशोकराज चव्हाणांच्या मुलीला देखील सांगायचं आहे भोकर मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त आमचा समाज आहे अजून तुम्ही साधा समर्थनाचं पत्र त्या ठिकाणी दिलेलं नाही लक्षात घ्या हे असं चांगलं नाही हे असे खोटे धंदे चालणार नाही आमच्यासाठी तुम्ही झगडलं पाहिजे तर तुमचे आम, तुम्ही आमचे आमदार जो गोरो की बात करेगा वही हम पे करेगा नाही तो खुर्ची खाली करेगा कारण हो, मार भाई मार बहिण मी की घडो हे अब करे बिना पर्याय छे नाही मनाय बना पर्याय छे नाही फक्त ताळ सुळोर खाडो यारी बाप बघू पडतो आशीर्वाद दिले की ताळ सुळो कार रिसे मागे तो ताव फड़ पड़ कर चा शांत दिमाग के तीव्र करो शांत ती तीव्र करो ये लड़ाई कर लामो आपले लोग लड़े चा अंगले जाए चा करन मार विनंती चा ये आप लोग लामो चलाए चा एक एक जन चार चार पांच पांच करो मत आणि हरिभाव राठोड राजू नाईक सगळ्यांना मला सांगायचं आहे की आपण आता वेगवेगळ्या मीटिंग घेऊ नका वेगवेगळ्या करू नका हा समाज आपल्याला कुठे ठेवणार नाही लक्षात घ्या आणि आमचे उपोषण करते आमचा ऍडव्होकेट प्रदीप राय पप्पू यांनी देखील या जिल्ह्यामध्ये दे उपोषण केले त्यांच्याकडे देखील आपण बघितलं पाहिजे आणि या आरक्षणासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या चार नऊ युवक तरुणांनी आपलं बलिदान दिलंय ते शहीद झालं शहीद झालेल्या माता पिताची तुम्हाला माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे सगळे एका ठिकाणी या आणि एका दिलाने सच्चा मनाने आणि छुपा अजेंडा ठेवू नका कुणाला वाटत असेल मी मेंबर होऊन जाईल कुणाला पंचायत समिती पडले असेल अरे काय व्हायचं ते होईल पण ते स्वप्न घेऊन इथे नाटक करू नका या लोकांच्या भावनेशी खेळू नका हे मला सांगायचं आहे आणि म्हणून आज तमाम इथल्या सगळ्या आयोजक संयोजक आणि सगळ्यांनी ज्यांनी प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्ष रिक्षा काम केलं त्या सगळ्यांना आम्ही लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो आणि माझं आणि सोबतच इथल्या आमच्या समाज बांधवांची मागणी आहे या किनवट आणि मतदार मतदारसंघातील आमदार जे काय वक्तव्य केले त्या वक्तव्याच्या बाबतीत मी आधी स्पष्टीकरण सांगितलंय आरो काय हे जे काय संविधान आहे तुमच्या बापाची संविधान

राहणार नाही एवढा सांगून इथे बरेच मंडळी मागे आहेत सारखं थांब थांब म्हणतायत तुमच्या सगळ्यांना मी धन्यवाद देतो सेन लाख लाख कोटी कोटी धन्यवाद देतो आणि मी शब्द आता थांबावच एकच म्हणजे आरक्षण आमच्या हक्काचं आरक्षण आमच्या हक्काच अरे असे कसे देत असे कसे देत बंजारा जागा हो जय बंजारा जागा हो जय जय हो मागण्या पूर्ण करा जय जय हो जय गोर जय सवालाल जय नायक काशीनाथ तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतले जीके न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची